आता आपण उभे आहोत घाटकोपरच्या कामराजनगर इथे. कामराजनगर, माता रमाईनगर यांचा विकास MMRDA आणि SRच्या माध्यमातून होत आहे. या संदर्भात स्थानिक लोकांनी विरोध केलेला आहे. या प्रकल्पाचे सुरुवात करणारे, जसं कामराजनगरचा विकास झाला त्या धर्तीवरती रमाबाईचा विकास करणारे माजी नगरसेवक आणि शिवसेना विभाग प्रमुख परमेश्वर कदम साहेब आपल्याशी आहेत. साहेब, काय सांगाल?
आज आपल्या Loknirbhid चॅनलच्या माध्यमातून मी रमाबाई आणि कामराजनगरमधील सर्व झोपडीधारक रहिवाशांना सांगत आहे की आपला जो कामराजनगर रमाबाई नगर हा 16,575 घरांचा SRAचा प्रकल्प सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याला मान्यता दिलेली आहे आणि MMRDA आणि SRA झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण हे संयुक्तरित्या म्हणजे जॉईंट व्हेंचरमध्ये हा प्रकल्प करणार आहेत. या प्रकल्पामध्ये कामराजनगर रमाबाई नगरमधील 16,575 झोपड्या, ज्या झोपड्यांचा सर्वे सन्माननीय सध्याचे गृहनिर्माण मंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी 2016-17 साली जो सर्वे केला होता, जो आसरा ॲपमध्ये आपल्याला दिसून येतो. आसरा ॲप आपण कोणत्याही मोबाईलमध्ये बघितलं तर आपल्याला त्या 16,575 झोपड्यांना जे नंबर पडलेत रमाबाई आणि कामराजनगरमध्ये संपूर्ण त्या सर्व झोपडपट्टीचा विकास करण्याचं स्वप्न आम्ही पाहिलं होतं. जसं कामराजनगरमध्ये ओम साई गणेशमधील ही 1000 घरं, संत नामदेव सोसायटीतील ती 700 घरं ही आम्ही आमच्या नेतृत्वामध्ये लोकांना दिली आहेत. हा देखील एक SRAचा प्रकल्प होता, हा देखील एक शासकीय प्रकल्प होता आणि तो शासकीय प्रकल्प आम्ही आणला आणि पूर्ण करून घेतला. पूर्ण होईपर्यंत अनेक लोकांनी या प्रकल्पाला देखील विरोध केला की इथे मिठागराची हां, ज्या ठिकाणी आता उभे राहिलो आहोत आपण, या ठिकाणी इमारती दिसत असतील तुम्हाला.
आता आपण उभं राहिलो तिथे.
या इमारती मी स्वतः आणि माझ्या कमिटी मेंबरने मेहनत करून या जागेवरती बनवलेल्या आहेत. आमच्या विकासकाकडे पैसे नव्हते तर त्याच्यावरती त्याच्या घरात जाऊन दबाव टाकून आपण हा प्रकल्प पूर्ण करून घेतलेला आहे. आणि याच प्रकारे फक्त की 1000-2000 घरांचा नाही तर संपूर्ण रमाबाई आणि कामराजनगरमधील 16,575 घरांचा आपल्याला प्रकल्प करायचा होता. त्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे ज्यावेळेस मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला त्यावेळेस आम्ही मागणी केली होती की साहेब, आम्ही तुमच्या नेतृत्वात आलोय, तुम्ही देखील एक गरीब रिक्षा चालक होते, तसेच आमचे हजारो गरीब लोक ज्या झोपडपट्टीत राहतात त्यांचा उत्कर्ष तुम्ही करू शकता. आणि त्या मागणीला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी उत्तम प्रतिसाद दिला. त्यांनी सर्वात पहिलं GR काढले की जे SRAचे प्रकल्प रखडलेले आहेत, जे विकासक करू शकत नाही, पैशाअभावी जे SRA प्रकल्प मुंबईभरात रखडले, कारण पैसे नाहीत, विकासकांकडे पैसे नाहीत, हा काही झोपडीधारकांचा दोष नाही.
त्यामुळे ज्या झोपडीधारकांना विकसित व्हायचं आहे त्या लोकांसाठी शासन त्यांचा SRA प्रकल्प पूर्ण करणार आणि ते पूर्ण करण्यासाठी शासनाने 6 महिन्यापूर्वी GR काढला आणि तो GR काढल्यानंतर त्या GRमध्ये ज्या GRला अनुसरून मग आम्ही लोकांनी सगळ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे प्रत्येक चाळीचे पत्र घेतले आणि ते चाळीचे पत्र मुख्यमंत्री साहेबांकडे दिले की आम्हाला MMRDAच्या माध्यमातून आमच्या इकडे आपण SRAचा प्रकल्प राबवावा. कारण MMRDA ही अशी संस्था आहे महाराष्ट्र शासनाची की ज्या संस्थेचा आज एकही प्रकल्प पैसा नाही म्हणून रखडलेला नाही. आज MMRDAचे जवळपास 1,85,000 कोटीचे प्रकल्प चालू आहेत आणि 1,85,000 करोडचे प्रकल्प चालू आहेत. आपल्या ह्या रमाबाई आणि कामराजनगरच्या प्रकल्पाला फक्त 4,000 करोडचा खर्च अपेक्षित आहे आणि त्या खर्चाची सोय जे MMRDA 1,85,000 करोडचा प्रकल्प करू शकतो ते तीच MMRDA 4,000 करोडचा प्रकल्प 100% करू शकतो.
पूर्वमुक्त मार्ग आपल्या रमाबाईमधून जात आहे, त्यामध्ये झोपड्या किती बाधित होत आहेत?
हा जो आपला पूर्वमुक्त महामार्ग आहे त्याला फ्रीवे म्हटलं जातं. तो CST स्टेशनपासून सुरू होऊन तो आपल्या इंडियन ऑइल नगरपर्यंत आहे आणि तो पुढे आपल्या इथून पुढे जाऊन ठाण्यापर्यंत जातो, त्या आनंदनगरपर्यंत जाणार आहे.
आनंदनगर.
पण त्याच्यामध्ये आपल्या रमाबाई आणि कामराजनगरमध्ये 1694 झोपड्या बाधित होत आहेत. त्या 1694 झोपड्यांना बाधित असलेल्या झोपड्यांना देखील आपण रमाबाई आणि कामराजनगरमध्येच जो MMRDA SRAचा प्रकल्प राबवत आहे त्या ठिकाणी त्यांना पुनर्वसन करणार आहोत.
मग या प्रकल्पाला स्थानिक रहिवाशांचा काही विरोध आहे?
स्थानिक रहिवाशांचा विरोध आहे असं नाही. काही आमच्या इकडच्या आता या प्रकल्पामध्ये 4000 घरांचा SRAने सर्वे केला. आता या प्रकल्पाचं काम सुरू झालेलं आहे. SRAचे अधिकारी, तहसीलदार असे एकूण 60 अधिकारी आहेत, तहसीलदार आणि त्यांच्या हाताखालचे अधिकारी. ते अधिकारी येऊन त्यांनी 4000 घरांचा सर्वे केला आणि त्या 4000 घरातील 3600 लोकांनी त्यांच्या कागदपत्रांचे पुरावे देखील दिलेले आहेत. आणि आता पुढे हा जो झाला तो पहिल्या टप्प्यात झाला, पुढचा दुसरा सर्वे होणार आहे तो 6000 घरांचा, त्याच्यानंतर उर्वरित 6000 घरांचा तिसऱ्या टप्प्यांमध्ये सर्वे होणार आहे. तर लोक खूप उत्साही आहेत आणि खूप म्हणजे लोकांमध्ये उत्साह एवढा आहे की कदम साहेबांनी ज्याप्रमाणे ओम साई गणेश या सोसायटीमध्ये घरं मिळवून दिली तशीच आमच्याकडे घरं मिळवून द्या असं प्रत्येक चाळीचाळीतून मागणी येत आहे. याला विरोध करणारे जे राजकीय पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते बुरटे चोर आहेत. त्यांनी हा आमच्या ओम साई गणेशमध्ये देखील बऱ्याच वेळा केस केल्या, पोलीस केस केल्या, त्याच्यानंतर कंप्लेंट केल्या. त्यांनी त्यावेळेस म्हटलं की ही मिठागराची जागा आहे, ही गरोड्याची जागा आहे, इथे SRA होणारच नाही, इथे हे होणारच नाही, तिथे ते होणारच नाही, अशा पद्धतीने. पण आम्ही त्या लोकांना देखील घरं या ठिकाणीच दिलेले आहेत. जे आज विरोध करतात तेही तेव्हाही विरोध करत होते की इथे प्रकल्प होणार नाही.
ही मिठागराची जागा नाही,
ही जागा मिठागराची नाही आहे, ही जागा आमची झोपडीधारकांची जागा आहे, आमच्या ताब्यात आहे आणि आमच्या झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्पाप्रमाणे आमचा SRA होणार आहे.
रमाबाई आंबेडकर नगर त्या साईडला खार मिठागराची जमीन आहे.
तुम्ही हे जे बोलाल ना ते वादग्रस्त विधान आहे की ही मिठागराची जमीन आहे, ही गरोड्याची जागा आहे.
असा विरोध, असं जे विरोधक तुम्हाला जे विरोध करतात त्यांचा तो आक्षेप आहे.
तुम्हाला एक सांगतो, ते या ज्या तुम्ही पण त्यावेळेस होतात, तुम्ही पत्रकार म्हणून घाटकोपरमध्ये मागच्या 25 वर्षापासून काम करत आहात. त्यावेळेस जेव्हा हा प्रकल्प मी सुरू केला त्यावेळेस देखील हेच विरोधक हे म्हणत होते की ही जागा मिठागराची, पण या मिठागराची जागा बोलले तरी सुद्धा प्रकल्प झाला ना. आज तुमच्यासमोर या बिल्डिंगी दिसत आहेत की नाही, त्याच जागेवर आणि त्याच जागेवरती आपण आता MMRDA तर्फे SRAचा प्रकल्प राबवत आहे. जर हा प्रकल्प होऊ शकतो तर तोही प्रकल्प होणार. तुम्हाला एक सांगतो, जगामध्ये निराशावादी लोक भरपूर आहेत. त्यांना असं वाटतं की काम झालंच नाही पाहिजे, विरोध करत राहा, विरोध करत राहा.
आता सर्वे किती किती लोकांचा सर्वे झालाय?
आतापर्यंत आमचा 4000 घरांचा सर्वे झालेला आहे, जो N19 मधला आहे. आणि रस्त्यामधील जे पूर्व मुक्त महामार्गामध्ये जातात ते 1694 घरांपैकी 1200 घरांचा सर्वे झालेला आहे. उर्वरित साठेनगर आणि बाकीच्या घराचा सर्वे बाकी आहे, तो आता आम्ही या एक महिनाभरामध्ये चालू करणार आहोत.
याचा आराखडा कसा असणार आहे?
याचा आर्किटेक्टकडे प्लान करण्याचं काम चालू आहे. प्रत्येक इमारत म्हणजे रमाबाई नगरमधल्या ज्या लोकांना रमाबाई नगरमध्ये घरं पाहिजे त्या लोकांना रमाबाई नगरमध्ये घरं मिळतील, ज्या लोकांना कामराजनगरमध्ये घरं पाहिजे त्यांना कामराजनगरमध्येच घरं बनवून मिळतील. इमारती दोन्ही साईडला बनणार आहेत आणि प्रत्येक इमारतीला 40 फुटाचा रस्ता असणार आहे, गार्डन असणार आहेत. ज्याप्रमाणे आता या प्रकल्पामध्ये ही मोकळी जागा आपण बघतो आहोत की तुम्ही SRA मध्ये कुठेही मागची तुम्हाला मोकळी जागा मिळालेली नाही किंवा प्राईम लोकेशन कोणालाही दिलेलं नाही. तसं या प्रकल्पात जसं मी मिळवून दिलेलं आहे तसंच त्या ठिकाणी देखील आम्ही मेन रोडला 90 फीट रोड, 60 फीट रोड, 40 फुटी रोडला आपल्या झोपडीधारकांच्या इमारती असणार आहे. आणि त्या इमारती बनवण्याच्या आधी सर्वांची पात्रता केली जाईल. सर्व पात्र झोपडी झाल्यानंतरच त्या लोकांना प्लान दाखवला जाईल की या ठिकाणी तुमची इमारत आम्ही बनवत आहे, असा रोड असणार आहे आणि तो प्लान पास केला जाईल.
कामाचे टप्पे कसे असणार आहेत त्याचे?
कामाचे टप्पे प्रत्येक हजार हजार झोपडीधारकांचे आम्ही टप्पे बनवत आहोत आणि त्या हजार हजार झोपडीधारकांच्या सर्व संमती घेतल्यानंतरच हा प्रकल्प पूर्ण केला.
त्यांना भाडं कसं देणार, त्यांचं पुनर्वसन कसं करणार?
हे भाडं आणि पुनर्वसन हा पहिला, दुसरा, तिसरा, चौथा टप्पा येणार आहे. तर त्या जे पुनर्वसन पहिल्यांदा तर सर्व पात्र करून घ्यायचे, त्याच्या आधी सर्वांचे नंबर वगैरे सगळं कन्फर्म करायचे. सर्व झोपडीधारक कन्फर्म झाले, त्या त्या जागेवर कोणी विकत घेतलेला असेल तर नवीन मालक कोण असेल तर त्याचं ते सर्व एकदा नावं कन्फर्म झाली जी 16,575 घर, मग त्यांची नावं कन्फर्म होण्यासाठी हा सर्वे चालू आहे. त्यांचे पुरावे जमा केले जातात व बरोबर आज त्या ठिकाणी ज्ञानदेव सुतारच राहतात तर ज्ञानदेव सुताराचा लाईट बिल आहे का, ज्ञानदेव सुताराचा वोटिंग कार्ड आहे का, हां, मग ते सर्वेमध्ये माहीत पडणार.
तो सर्वेमध्ये माहिती पडेल.
मग सर्वेत कळाल्यानंतर त्यांचं ॲग्रीमेंटसाठी SRAचे अधिकारी MMRDAकडे ती लिस्ट पाठवणार की बाबा ही लोकं आहेत, ही घरं राहतात, यांचे हे पुरावे आहेत. मग त्या लिस्ट पाठवल्यानंतर MMRDA त्या लोकांशी ॲग्रीमेंट करणार, MMRDA विकासक म्हणून त्या लोकांशी ॲग्रीमेंट करणार आणि ॲग्रीमेंट झाल्यानंतर मग पुढील कामं सुरू होतील.
भाडं कोण देणार याचं?
भाडं MMRDA देणार.
का ट्रान्झिट कॅम्प बांधणार?
आता त्यावेळेस जेव्हा सर्व पात्र झाले, प्रकल्प मंजूर झाला, त्याच्यानंतर सर्व लोकांची मिटिंग घेतली जाईल. किती लोकांना ट्रान्झिट कॅम्पची आवश्यकता तेव्हा विचारलं जाईल आणि किती लोक भाडं घेणार. मग ज्या लोक समजा 2000 लोकांना ट्रान्झिट कॅम्प पाहिजे किंवा 3000 पाहिजे किंवा 4000 पाहिजे, त्यानुसार तो निर्णय घेतला जाणार. तो तिसऱ्या टप्प्याचा भाग.
आता जो विरोध करतात लोक त्यांना काय सांगाल आपण?
हे बुरटे चोर आहेत. हे विरोध करणारे जे चार लोक आहेत हे फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी करतात. ते MMRDAच्या अधिकाऱ्यांकडे जातात, आम्हाला पैसे कोण देणार असं विचारतात आणि असं बोलतात की SRAचे अधिकारी येत आहेत, SRAचे अधिकारी आम्हाला पैसे देत नाहीत. MMRDAचे अधिकारी जर बिल्डर आहे तर बिल्डर आमच्याकडे आला पाहिजे. सगळे बिल्डर आम्हाला पैसे देऊन गेले, मग हे का MMRDA का देत नाही?
अजून सर्वे नाही तर मग बिल्डर नेमणूक कशी?
SRAच्या आणि MMRDAच्या नेतृत्वाखाली ही स्कीम होते. MMRDA scheme राबवते आणि MMRDA हा आपला विकासक आहे, त्याला शासनाने नियुक्त केलेला विकासक आहे. आणि या लोकांनी आजपर्यंत फक्त बिल्डर म्हणजे 10,000 5,000 देईल आणि कमिटी मेंबरला कोणाला 10 लाख देईल, कोणाला 5 लाख देईल, हेच यांना समजत आले. आजपर्यंत जेवढे बिल्डर आले हे यांच्याकडून फक्त पैसे घेत गेले. आणि आज MMRDA विकासक नियुक्त झाले, यांना वाटतं MMRDA का नाही येत, आम्हाला पैसे का देत नाही. तर MMRDA कोणालाच पैसे देणार नाही. MMRDA हा असा विकासक आहे जो प्रत्येकाला घर देईल, पण कुठल्याही आरामखोराला एक रुपया देणार
हा आरोप करताय आपण?
आरोप नाही, हे तुम्हाला जनतेला माहिती आहे सगळ्या की हे सगळे जेवढे यांनी डेव्हलपर आणले आजपर्यंत फक्त त्याच्याकडून पैसे घेत राहिले आणि डेव्हलपर नंतर पळून गेले.
घाटकोपर रमाबाई आंबेडकर नगर यांचा विकास कामराज नगरच्या धर्तीवरतीच होईल आणि तो पूर्ण होईल असं माजी नगरसेवक आणि विभाग प्रमुख परमेश्वर कदम यांनी सूचित केलेलं आहे. कॅमेरामन महेंद्र मानेसह ज्ञानदेव सुतार, Loknirbhid.